आपल्या Habada news चॅनलवर प्रेम करणाऱ्या हजारो चाहत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आजच्या Habada स्पेशल बुलेटिनमध्ये आपण जाणून घेणार आहोत बंडू बॉसच्या उमेदवारीसाठी परभणीत घोगावले भगवं वादळ. मित्रांनो, तत्पूर्वी आपण आपला आवडता Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा. मित्रांनो, भाजप सेना मित्र पक्षाच्या महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार संजय जाधव यांची उमेदवारी दाखल करण्यासाठी परभणीत भगवं वादळ गोगावलं. शनिवार बाजार येथून काढलेल्या भव्य रॅलीत राज्यमंत्री अर्जुन खोतकर, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार विप्लव बजोरिया, माजी आमदार विजय गव्हाणे, मेघनाताई बोर्डीकर, डॉक्टर विवेक नावंदर, रवी पतंगे, विशाल कदम आदीसह शिवसेना भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
तुम्हाला देहावाडाचा कार्यक्रम आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हां, बाजूचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका.